नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या लाडक्या Ignite Academy. मित्रांनो, तुमच्या प्रचंड प्रतिसादाने, प्रेमाने, आशीर्वादाने Ignite Academy वन मिलियनचा टप्पा पूर्ण केलेला आहे, त्याबद्दल सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. आणि तुमच्या या प्रतिसादाने आपल्या Ignite Academy खूप चांगली प्रेरणा मिळालेली आहे आणि आपण सध्या वेगवेगळ्या विंग्समध्ये काम करतोय, जसं बँकिंग असेल, एम पी एस सी असेल, त्याचबरोबर टी ई टी टेट असेल, सोबत पोलीस भरती, एस एस सी, रेल्वे, त्याचबरोबर I T I principal वगैरे, कृषी, इंजिनिअरिंग अशा वेगवेगळ्या विंग्सच्या माध्यमातून आपण काम करतोय. त्या माध्यमातून आपण माहिती देण्याचं, वेगवेगळ्या कोर्सेस बद्दल माहिती देण्याचं किंवा त्यांचे कोर्सेस घेण्याचे, या सगळ्या विंग्स आपल्या व्यवस्थितपणे चालू आहे आणि खूप साऱ्या विद्यार्थ्यांना त्याचा फायदा सुद्धा होत आहे. आणि आता तुम्ही सगळ्यांनी, जसं शिक्षक, पालक, विद्यार्थी या सगळ्यांसाठी एक मागणी होती की असं काहीतरी एक नवीन चॅनल करा जे शालेय विद्यार्थ्यांसाठी खूप महत्वाचं असणार आहे. आणि तुमच्या सगळ्यांच्या या मागणीचा विचार करून आता Ignite Academy तुमच्यासाठी घेऊन आलेली आहे स्पेशली Ignite पाठशाला शालेय विद्यार्थ्यांसाठी असणार हे चॅनल. बघा, हे चॅनल पूर्णतः शालेय विद्यार्थ्यांसाठी असणार आहे. त्यामध्ये शालेय ज्या स्पर्धा परीक्षा असतात, जसं नवोदय असेल, होमी भाभा असेल, ऑलिम्पियाड असेल, M T S, N T S, N M S, मंथन आणि अशा अनेक शिष्यवृत्तीच्या ज्या परीक्षा आहेत ज्या शालेय जीवनामध्ये विद्यार्थ्यांच्या विद्यार्थ्यांसाठी घेतल्या जातात, या सगळ्या स्पर्धा परीक्षा या चॅनलच्या माध्यमातून होणार आहे. आता म्हणजे आपण या चॅनलवरती येणारी परीक्षा म्हणजे त्यांच्या ज्या परीक्षा असेल त्याची पात्रता, त्यासाठी लागणाऱ्या फीज असेल, त्यासाठी लागणारा अभ्यासक्रम असेल, त्याचा काय काय प्रकार त्या परीक्षेचं स्वरूप असणार आहे, अशा सगळ्या माहिती या चॅनलच्या माध्यमातून आपण तुम्हाला देणार आहोत. आणि त्याचबरोबर फक्त माहितीच नाही तर आपण यामध्ये असे काही कोर्सेस सुद्धा चालवणार आहे जे कोर्सेस विद्यार्थ्यांसाठी खूप महत्त्वाचे असणार आहे. आणि याच धर्तीवरती आपण एक नवीन कोर्स सुद्धा लॉन्च केलेला आहे. या चॅनलच्या माध्यमातून हा लॉन्च केलेला पहिला कोर्स असणार आहे जो आहे नवोदय विद्यालय. म्हणजे नवोदयची जी परीक्षा असते, आता जी नवोदयचे फॉर्म भरणे वगैरे चालू आहे, तर नवोदयची परीक्षा असते, नवोदयसाठी असणारा स्पेशल लाईव्ह प्लस रेकॉर्डेड हा कोर्स असणार आहे. या कोर्समध्ये तुम्हाला अगदी विद्यार्थ्यांच्या वेळेनुसार त्यांच्या त्यांना पाहिजे तशा प्रकारचं स्टडी मटेरियल, वेळ, पालकांना त्यामध्ये सहभागी होतील अशा प्रकारे डाऊट क्लिअरिंग सेशन वगैरे अशा सगळ्या पद्धतीने आपण हा कोर्स डिझाईन केलेला आहे. आणि याची बॅच आपण स्टार्ट करतोय आता. ही बॅच आपल्याला स्पेशली Ignite Academy चं जे प्लॅटफॉर्म आहे तो म्हणजे कोणता, Ignite पाठशाला या चॅनलवरतीच असणार आहे. आणि Ignite पाठशाला या चॅनलची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलेली असणार आहे. त्यामध्ये तुम्हाला या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून तुम्हाला या चॅनलवरती येणारे विद्यार्थ्यांसाठीचे अपडेट्स असतील त्याची सगळी माहिती मिळेल. आणि आणखीन एक महत्त्वाची गोष्ट, तुम्हाला याबद्दल आणखीन सविस्तर माहिती घेण्यासाठी हा आपला नंबर असणार आहे एकोणनव्वद त्र्याऐंशी चौतीस अठ्ठावन्न सत्तावन्न. या कॉन्टॅक्ट नंबरवरती तुम्हाला जी पण माहिती पाहिजे, समजा या नवोदय असेल किंवा इतर कोणती परीक्षा असेल, शालेय परीक्षा असेल, त्याबद्दल माहिती घेण्यासाठी हा कॉन्टॅक्ट नंबर असणार आहे, यावरती तुम्ही कॉल करू शकता आणि या बॅचेस तुम्ही घेऊ शकता. आणि अशाच प्रकारे वेगवेगळ्या विद्यार्थ्यांसाठी असणाऱ्या बॅचेस आपण स्टार्ट करणार आहोत. जसं आपले भरपूर शिक्षक आहेत, पालक आहेत, विद्यार्थी आहेत, त्यांनी सगळ्यांनी मागणी केली होती, तुमच्या सगळ्या मागणींना अनुसरून आपण ही पाठशाला आता स्टार्ट केलेली आहे. नवीन चॅनल आहे, चॅनलला सबस्क्राईब करा जेणेकरून ते सगळ्यांपर्यंत पोहोचवता येईल. आणि तुमच्या काही कमेंट्स असतील किंवा तुमच्या काही मागण्या असतील, तुमचे काही मत असतील ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की मेन्शन करा. ओके, चलो, thank you, धन्यवाद, take care, all the best.